नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे soybeanwadीचीभाजी. स्पेशल रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी आहे. नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी तर स्पेशल आहेच, पण खाणारे देखील मटन चिकनची भाजी विसरून जातील एवढी भन्नाट अशी भाजी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. रेसिपी समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी मी इथे सोयाबीनची वडी घेतलेली आहे. ही अर्धा किलो वडी आहे. आता ही वडी मार्केटमध्ये कुठेही मिळते, फक्त घेताना आपल्याला चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. 1 नंबर 2 नंबर अशा क्वालिटीची मिळते. चांगली वडी घेतली तर तिची भाजी चविष्ट होते आणि थोडीशी हलक्या क्वालिटीची वडी घेतली ते चांगली वडी घेतली तर तिची भाजी चविष्ट होते आणि थोडीशी हलक्या क्वालिटीची वडी घेतली तर ती वडी शिजल्यावर देखील अगदी सॉफ्ट न होता थोडीशी कडकच राहते. म्हणून चांगल्याच क्वालिटीची वडी आपल्याला घ्यायची आहे. आता मी इथे सगळ्यात आधी कढईमध्ये गरम पाणी करून घेतलं, अगदी उकळतं पाणी करून घेतलं. त्याच्यामध्ये ही वडी आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. थोडं जास्त पाण्यात अशी वडी ही अगदी 2 ते 3 मिनिटात शिजून फुलून येते. पूर्ण वडीमध्ये असं पाणी गेल्यावर एकसारखी ती आता मऊ होते. आता गॅस बंद केला. 2 ते 3 मिनिटात लगेचच अशी ही वडी पाण्यातून काढून घ्यायची. ही एक पद्धत झाली आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण गरम पाण्यात देखील भिजवून ठेवली तरी चालेल, पण त्या गोष्टीला अर्धा तास आपल्याला वडी भिजवून ठेवावी लागेल. म्हणून अशा पद्धतीने 2-3 मिनिटात वडी ही गरम पाण्यात उकळून घ्यायची आणि थोडी थंड झाल्यावर अशी हाताने दाबून तिच्यातलं परत अजून जे पाणी असतं ते काढून घ्यायचं. सोयाबीन वडीला एक असा विशिष्ट प्रकारचा उग्र वास असतो, तो निघण्यासाठी अशी ही पद्धत वापरायची. असं पाणी काढून घेतल्यामुळे वास संपूर्ण निघून जाईल आणि वडी चांगली लागेल. आता सोयाबीन वड्या ह्या आपल्याला अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपात देखील फ्राय करू शकता. अशी तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे वडी अगदी खुसखुशीत होते. 2 ते 3 मिनिट लाल होईपर्यंत अशी फ्राय करून घ्यायची. आता तुम्हाला जर का अशी कोरडी खायची असेल तर मग तिच्यातच तुम्ही थोडासा कच्चा कांदा, टमाटा आणि काही मसाला टाकून तुम्ही खिचडीसोबत असं कोरडी खाऊ शकता. पण आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळते अगदी तशीच मसाला वडी बनवायची आहे. म्हणून मी आता हा मसाला तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी मोठ्या आकाराचे 3 कांदे असे कापून घेतले. आता हे कांदे थोडेसे तेलावर लालसर भाजून घ्यायचे. कांदा आता लाल भाजून झालेला आहे. तोपर्यंत मी इथे 2 टमाटे देखील कापून घेतले, लसूण असा आपण मसाला तयार करून घ्यायचा. हा कांदा आता लगेच काढून घेतला, लगेच आपण हा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. शेवभाजी, पनीर भाजी किंवा ही अशी सोयाबीन वडीची भाजी करताना कांदा आणि 2 ते 3 टमाट्यांचा असा मसाला तयार करून घेतला तर अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशी आपली भाजी तयार होते. फक्त आपली भाजीचा अंदाज किती आहे त्यानुसार कांदे टमाट्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता इथे बारीक मसाला तयार वाटून घेतला, लगेचच आपण आता भाजीला फोडणी देऊ.
आता फोडणी देताना थोडंसं जास्त प्रमाणात तेल टाकलं आणि दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 मिरे आणि तेजपान अशी कडक तेलात फोडणी दिली तर ह्या खड्या मसाल्यांमुळे भाजीला खूपच छान असा सुगंध येतो. आता लगेचच आपण हा वाटून घेतलेला जो मसाला आहे तो देखील आता तेलामध्ये मस्त परतून घ्यायचा. हा मसाला अगदीच बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतवायचा. आता वरून 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1 ते 2 चमचा तुमच्या तिखटाच्या प्रमाणात चटणी पावडर किंवा कलर येण्यासाठी तुम्ही कश्मीरी लाल मिरची देखील वापरू शकता आणि गरम मसाला. सुरुवातीला थोडंच पाणी टाकून मसाला शिजून घ्यायचा आणि लगेचच आता ह्या आपण वड्या ज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या संपूर्ण सोयाबीन वड्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या. पूर्ण वड्यांना मसाला असा लागला पाहिजे, म्हणजे एक एक वडीला मसाला लागला तर ती वडी खाताना अगदी चविष्ट लागते. भाजीला आता थोडा रसा बनवायचा आहे म्हणून गरम पाणी एका बाजूला करून घ्यायचं. गरम पाण्यामुळे भाजीला चांगली चव येते. थोडं थोडं आपल्याला जेवढी भाजी बनवायची असेल त्या अंदाजाने पाण्याचा वापर करायचा. मी इथे 5 ते 6 लोकांसाठी भाजी बनवत आहे म्हणून मी अर्धा किलो वडीचा वापर केलेला आहे. एका व्यक्तीसाठी 100 ग्रॅम सोयाबीन वडी या अंदाजाने तुम्ही किती लोकांची भाजी बनवायची आहे तशी बनवू शकता. चमच्याने चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं, चवीपुरता मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून चांगली एक उकळी काढून घ्यायची. 5 ते 6 मिनिट मंद आचेवर एक उकळी काढायची म्हणजे चांगलं भाजीला तेल सुटेल. तुम्ही बघू शकता मस्त भाजीला आता इथे तेल सुटलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि वरून सजावटीसाठी कोथिंबीर टाकायची. वा, सुंदर खड्या मसाल्यांमुळे खूपच छान असा सुगंध दरवळतोय. बघितल्या क्षणी खावीशी वाटेल अशी ही सोयाबीन वडीची भाजी तयार आहे. नॉनव्हेज न खाणाऱ्या पाहुण्यांसाठी तुम्ही अशा पद्धतीने झटपट अशी सोयाबीन वडीची भाजी बनवू शकता. फक्त अर्धा ते पाऊण तासात आपली सोयाबीन वडीची भाजी, सोबतीला जिरा राईस, पोळी, भाकरी असं तुम्ही संपूर्ण थाळीही तयार करू शकता. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.